मी एक प्रस्ताव दिला होता.
हा, मी हे मागे घेतो
आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची मागणी होती की पनवेलच्या इथे एक फुल बाजार हवा आहे.
सर, समोर.
त्या संदर्भातलं पत्र होतं, ते पत्र द्यायला मी आलो होतो.
संदीपजी समोर.
या पत्राची मी कॉपी देतो.
युतीसाठी फुलांचं तोरण कधी बांधणार?
आज युती वगैरे काही चर्चा नव्हती. पनवेलच्या फुल बाजाराच्या विषयीचं पत्र होतं, ते पत्र मी त्यांना द्यायला आलो.
संदीपजी समोर.
तो फोटो पण
हा, या
संदीप सर, संदीप सर समोर.
माझ्यासारखा लहान कार्यकर्ता चर्चा वगैरे करायचं, वरिष्ठ नेते येतात. आज युतीचा विषय नव्हता. आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची एक मागणी होती की
संकेत तर दिलेत.
सर समोर.
पनवेलला एअरपोर्ट होत आहे
पण
संदीपजी,
तर तिकडे एक फुल बाजार
संदीप
संदीपजी समोर.
असावा, त्या संदर्भातला बोलायला मी आलो.
सर, संदीप
पण गेल्या काही दिवसापासून गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा होती,
फुलं फुलं घेऊन तयार आहे.
या मागे या रे, मागे या, मागे.
परंतु आज ठाकरे फडणवीसांना भेटले, तुम्ही या ठिकाणी भेटे भेटायला आला, त्यामुळे भेटीगाठी कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांच्या वाढल्यात मनसेच्या, त्यामुळे जी चर्चा होती ती पूर्णविराम झाला चर्चेला काय?
मी तुम्हाला सांगितलं ते मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आज जे मी आलेलो आहे ते पत्र द्यायला आलेलो. जो पनवेलचा फुल बाजार तयार करायचा आहे आमच्या इथल्या फुल
संदीपजी समोर बघा,
संदीपजी समोर.
बाजाराच्या लोकांची मागणी होती ते
समोर या कॅमेऱ्यात बघा. बस.
एकीकडे काका पुतण्यांचे बॅनर पाहायला मिळतात तर दुसरीकडे संदीप सर. काका पुतण्यांच्या येत आहेत, येत आहेत, खाली येत आहेत, ए खाली येत आहेत. मागे या, मागे या, मागे या, मागे मागे या, मागे या, अरे मागे मागे.
नेते sandeep deshpande आणि अमेय खोपकर हे माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांना एका नवी मुंबईतल्या विकास कामासाठी भेटायला आलेले होते. गेली दोन तीन वर्षापासून मी तिथं पालकमंत्री असल्यापासून एका फुल बाजाराच्या संदर्भामधला त्यांचा एक विषय होता, तो अजून पूर्ण झालेला नव्हता. तर त्या संदर्भामध्ये ते भेटायला आले होते. माननीय उपमुख्यमंत्री सह्याद्रीला बैठकीला गेल्यामुळे ते भेटू शकले नाही आणि त्याच्यानंतर याबाबतची सविस्तर चर्चा मी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, संदीपजी देशपांडे आणि अमेय खोपकर यांनी केलेली आहे.
महायुतीच्या फुलाच्या तोरणामध्ये मनसेला सामील करून घेताय का?
महायुतीच्या बाबतीमधला निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे माननीय eknath shinde साहेबांना आहेत. आज राजसाहेब देवेंद्रजींना भेटले ही देखील एक पार्श्वभूमी आहे, परंतु ती भेट का होती आम्हाला समजू शकलेली नाही. पण ही भेट नवी मुंबईच्या एका विकास कामासाठी होती.
पण raj thackeray सोबत आले तर फायदा होऊ शकतो मुंबईमध्ये. raj thackeray सोबत आले तर मुंबईत फायदा होऊ शकतो.
राजसाहेबांच्या संदर्भातली भूमिका eknath shinde साहेब घेतील. ते दोघेही नेते आहेत, ते दोघं चर्चा करतील. परंतु सकाळी देखील मी सांगितलं की माननीय राजसाहेब जर महायुतीसोबत आले तर नक्की आमचा फायदा होईल.
पण दोन ठाकरे एकत्र येतील ही चर्चा.
टायमिंग आजच्या बैठकांचं टायमिंग, एकीकडे raj thackeray हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात, त्यांचे नेते तुमची भेट घेत आहेत आणि खरंच हे तुम्ही सांगताय त्या कितपत म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये
हा हा फक्त हा फक्त
निर्माण झालाय.
हा फक्त योगायोग समजावा की आजच्या दिवशी दोन्ही भेटी झाल्या. एक महत्वाची भूमिका अशी आहे की या युतीच्या बाबतीमध्ये किंवा महायुतीच्या बाबतीमध्ये माननीय देवेंद्रजी भाजपच्या तर्फे निर्णय घेतात, eknath shinde साहेब शिवसेनेच्या मार्फत निर्णय घेतात आणि अजितदादा राष्ट्रवादी congress पक्षाच्या मार्फत निर्णय घेतात. पण एकच मला सांगायचं आहे की मी दोन महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की युबीटीनं ज्यावेळी अटीचा सिलसिला राजसाहेबांच्या बाबतीमध्ये चालू केला होता की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायचं नाही, eknath shinde साहेबांना भेटायचं नाही, अमित शहा साहेबांबरोबर संबंध ठेवायचे नाही, त्यावेळी देखील मी सांगितलं होतं की राजसाहेब हे स्वाभिमानी नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र विचार आहे आणि आज त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटून मी कोणाच्याही अटीला जुमानत नाही हे सिद्ध केलेलं आहे.
पण अनेकदा असे प्रकारचे योगायोग भेटीचे आपल्याला होताना पाहायला मिळालेले आहेत. शेवट कुठे होताना दिसत नाही.
आपण युती युती महायुती युती महायुती आणि बैठका याची सांगड आपण नको घालूया.
अरे मला मागून हलवतात यार.
देवेंद्रजी आणि राजसाहेबांची बैठक का झाली हे तेच दोघं जाहीर करू शकतात आणि आजची बैठक इथं मुक्तागिरीवर का झाली हे मी तुम्हाला स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या बैठकांशी महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बैठकीचा काही संबंध नाही. पण एक मात्र नक्की आहे की माननीय eknath shinde आणि राजसाहेबांचे हे पूर्वीपासूनचे संबंध आहेत, त्यांनी एका एकाबरोबर सोबत काम केलेलं आहे, एकाच विचाराचे ते आहेत. त्याच्यामुळे ते महायुती करायची की नाही हे दोन नेते ठरवतील आणि आज त्याच्यामध्ये देवेंद्रजींची राजसाहेबांबरोबर भेट झालेली आहे, त्यांच्या भेटीचं विश्लेषण ते दोघं करतील.
पण तुम्ही याआधी मनसे अध्यक्ष raj thackeray
पण गेल्या काही दिवसामध्ये
पॉलिटिकल प्रेशर बनवतो, पॉलिटिकल प्रेशर बनवायचा
सामंत साहेब, सामंत साहेब, तुम्ही याआधी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भेट देखील घेतलेली आहे.
अरे माझ्या मागे विनायक आहे, अरे विनायक आहे माझ्या मागे,
सकारात्मक युती संदर्भात पावलं जी आहेत ती उचलली गेली असल्याचं सांगितलं जातं आणि आता पुढे चर्चा पुढे सरकली आहे का?
मी ज्यावेळी तीन वेळा भेट घेतली, एकदा मी चौथ्यांदा माननीय eknath shinde साहेबांबरोबर भोजनासाठी तिथे गेलेलो होतो, पण मी तिथं तीनदा गेलो, खिचडी खाल्ली म्हणून देखील माझ्यावर टीका झालेली होती.
बूम खालती घे ना भाई, एबीपी तोंडावर आहे.
पण ती खिचडी जी होती ती घरगुती खिचडी होती, करोनामधली भ्रष्टाचार केलेली खिचडी नव्हती.
युतीची खिचडी कधी बनणार?
दोन्ही ठाकरे एकत्र येतील ही जी चर्चा गेल्या काही दिवसापासून
युतीची खिचडी कधी बनणार?
युतीची खिचडी त्याच्यामध्ये कुठचे साबुदाणे टाकायचे, मिरच्या टाकायच्या, हे सगळं तीन नेते ठरवतील आणि महायुतीची चर्चा हे तीन नेते करतील. आजची दोन्ही बैठका ज्या आहेत ह्या योगायोगानं झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही महायुतीची चर्चा झालेली नाही, त्याच्यामध्ये स्वतंत्र विकास कामावर चर्चा आमची तरी झालेली आहे.
उद्धव ठाकरेंनी जी अट उद्धव ठाकरेंनी जी अट राज ठाकरेंना भाषणातनं दिली होती की देवेंद्र फडणवीस यांना भेटायचं नाही, मोदींना भेटायचं नाही, एकनाथ शिंदेचं कौतुक करायचं नाही, आज
तुमच्या भेटीमुळे विरोधकांना मिरच्या लागल्या त्याबद्दल काय सांगाल? तुमच्या भेटीमुळे
अरे माझा इथे हात आहे.
ती अटच राज ठाकरेंनी फेटाळली.
अरे भाई, आता प्रकाशचा हात आहे.
याचा अर्थ कुठतरी असा होतोय का की आता उद्धव
मला माझाच त्रास सर्वांना होतोय.
नाही, मला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न पडतो की राज साहेबांनी कधी सांगितलं होतं की मी युबीटी बरोबर जाणार आहे?
ठाकरेंचा प्रस्ताव फेटाळल्यासारखा?
युबीटीच्या लोकांना फारच आतुरता लागलेली आहे की राजसाहेब आपल्याबरोबर कधी येतात. ज्या व्यक्तीबरोबर वीस वीस वर्ष संपर्क काही लोकांनी ठेवला नाही ते महानगरपालिकेच्या निमित्तानं आता संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून मी सांगितलं होतं की राजसाहेब हे स्वाभिमानी आहेत आणि ते कोणाला भेटायचं नाही. मी अजून एक वाक्य आपल्याला सांगितलं होतं की शाळेमध्ये लहानपणी जेव्हा भांडणं होतात त्यावेळी ती मिटवण्यासाठी तू इकडे बघू नको, तिकडे बघू नको, ह्याच्यावर बोलू नको, हे शाळेमध्ये होत असतं, राजकारणामध्ये होत नाही. आणि अशा अटी राजसाहेब जुमानणार नाहीत हे मी ऑलरेडी सांगितलेलं होतं.
ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी बॅनरबाजी जी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात येते,
सामंत साहेब, राजू शेट्टी राजू शेट्टी
ठाकरे बंधूंचे असेल किंवा काका पुतण्याचे बॅनर या ठिकाणी पाहायला मिळते.
त्या बॅनरबाजीच्या संदर्भात काय सांगाल?
मला असं वाटतं ती युबीटीनंच केलेली बॅनरबाजी आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल असं काही नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल असता तर वीस वरनं एकवीस वर गेले असते, वीस वरच ते विधानसभेला थांबले. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की राजसाहेबांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांना त्यांचा निर्णय घेण्याचे अधिकार आहेत.
कुठे कुठेतरी वातावरण निर्मिती वातावरण निर्मिती केली जात होती.
पण आजच्या योगायोगाच्या आज जो योगायोगाच्या भेटी झाल्या त्यावरनं कुठंतरी
ठाकरेंचा फायदा होईल मुंबई महानगरपालिकेत.
राजसाहेब महायुतीबरोबर आले तर नक्की फायदा होईल, परंतु याचा निर्णय shivsena म्हणून eknath shinde साहेब घेतील, भाजप म्हणून देवेंद्रजी घेतील आणि राष्ट्रवादी congress पक्ष म्हणून अजितदादा घेतील.
राजू शेट्टींचं एक वक्तव्य राजू शेट्टींचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे.
आजच्या भेटीमुळे कुठेतरी विरोधकांना मिरच्या लागल्याचं दिसतंय.
राजू शेट्टी असं म्हणतायत, बच्चू कडूंना भेटायला गेलेले होते तेव्हा ते म्हणतात की जिथे मंत्री भेटतील तिथे अडवा आणि त्यांना तुडवा.
मागे प्रकाश पण ना पुढे, प्रकाश मागे जा रे तू, मी पण मागे येतो. तुझा एलसीडी लागतो
ही भाषा कशी वाटते तुम्हाला?
हे भावनेच्या भरामध्ये असं होत असतं. शेवटी प्रत्येकाला असं वाटत असतं की मलाच टी आर पी मिळाला पाहिजे. जसं नऊ वाजता वाटतं, साडेनऊ वाजता वाटतं, दहा वाजता वाटतं, तसं तर ते असेल. पण राजू शेट्टी देखील आमचे अतिशय चांगले मित्र आहेत, ते देखील लोकशाही जपतात, मानतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी जर केलं असेल तर ते चुकीचं आहे.
ठाकरे ठाकरे
पण आजच्या भेटीमुळे कुठेतरी विरोधकांना मिरच्या लागल्याचं दिसतंय.
मुंबई महापालिकेसाठी रचना जी आहे, वॉर्ड रचना, ती आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. तोंडावरती आल्या निवडणुका, युतीची चर्चा कधी पुढच्या टप्प्यामध्ये पूर्ण होईल?
कोण चाललाय? अरे माझे मागे प्रकाश आहे. प्रकाश
योग्य वेळी युतीची चर्चा, महायुतीची चर्चा सुरू होईल आणि योग्य वेळी सांगतो.
प्रकाश काय करतोय यार? शोल्डर लागतोय तुझा मला.
नाही कुठेतरी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना के दो नेताओं ने आपसे मुलाकात की और उसके पहले महाराष्ट्र मुख्यमंत्री के साथ M N S के सचिव raj
तुझा हात कोणाचा आहे? तुझाच आहे ना? हे बघ, हे बघ, काय करतोय यार प्रकाश? स्वतःची पण मला पण हलवतोय.
महाराष्ट्र
मला कशाला हलवतोय?
thackeray चर्चा जारी है.
नवनिर्माण सेना की जो नेता है संदीप जी देशपांडे और अमेय खोपकर, ये माननीय उप मुख्यमंत्री eknath shinde साहब को मिलने के लिए नवी मुंबई के काम के बारे में आए थे, लेकिन eknath shinde साहब काम से, मीटिंग से सह्याद्री चले गए, इसलिए मैं वहां का गार्डियन मिनिस्टर था पहले, मेरे से बात हो गई, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब के साथ बात हुई और वो निकल गए.
हा बघ, मला परत कोणा लावलाय.
उसमें कोई भी राजनीति नहीं थी. महायुति का सीट बंटवारा कैसा हो इसके बारे में भी चर्चा नहीं हुई.
विरोधकांना कुठेतरी या भेटीमुळे मिरच्या लागलेल्या आहेत, कशा प्रकारे बघता आहे कुठेतरी या संदर्भात?
लेकिन आपको लगता है raj thackeray आपके साथ आए तो आपका फायदा होगा?
विरोधकांना eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाल्यापासूनच मिरच्या जमलेल्या आहेत, त्यांना पोटशूळ उठलेला आहे आणि म्हणून या पोटदुखीवर उपाय म्हणून eknath shinde साहेब कायमस्वरूपी सांगतात की आपला दवाखाना त्यांनी प्रत्येक गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काढलेला आहे.
सर, raj thackeray आपके साथ आएंगे तो आपका फायदा होगा, आपको खुशी होगी?
राज साहब अगर महायुति के साथ आते हैं तो फायदा होगा और हम सबको आनंद होगा.
लेकिन जिस प्रकार से सर बात चल रही थी uddhav thackeray raj thackeray दो भाई साथ में आएंगे और कई कुछ शर्तें भी
Thank you.
यूबीटी ने यूबीटी ने जो शर्तें रखी थी वो शर्तें राज साहब ने आ, मेरे ख्याल से ठुकरा दी है और आज देवेंद्र फडणवीस साहब के साथ उन्होंने बात की.
रखी थी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.